धनगड आणि धनगर हे एकच आहेत. धनगड ओरान ही जमात अस्तित्वात नाही. यामुळे मंत्रालयाच्या उपलब्ध पुराव्यावरून धनगर हे अनुसूचित जमातीच्या महाराष्ट्राच्या यादीत 36व्या क्रमांकावर असल्याचं राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी सांगितलं.
सरकारच्या वतीनं उच्च न्यायालयात जे प्रतिज्ञापत्र सादर केलं आहे त्यामध्ये धनगड ओरॉन ही जमात महाराष्ट्रात अस्तित्वात नाही हे स्पष्ट केलंय. याचा अर्थ त्या ठिकाणी धनगर हेच अपेक्षित आहे. उपलब्ध शेकडो पुराव्यानुसार जनगणना, मानववंशशास्त्रज्ञांचे संदर्भ ग्रंथ तसंच केंद्र सरकारच्या गृह मंत्रालय, जनजाती मंत्रालय, planning and sample survey registrar general, भारतीय राजपत्र अशा एक ना अनेक मंत्रालयांच्या कागदोपत्री पुराव्यावरून हे सिद्ध होतं की धनगर हे अनुसूचित जमातीच्या महाराष्ट्राच्या यादीत 36व्या क्रमांकावर आहेत, असं स्पष्ट मत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केलं.
धनगड आणि ओरान या दोन जातीचा समावेश महाराष्ट्राच्या म्हणजे त्याच्यामध्ये आज केलं जातं, पण महाराष्ट्रामध्ये या दोन्ही जाती कुठेही नाही. आम्ही सगळीकडे माहिती घेतली, राज्य सरकारने माहिती घेतली, धनगड आणि ओरान ह्या जाती महाराष्ट्रात कुठेही नाही आणि त्यामुळं तिथं धनगड हेच अपेक्षित आहे असा आमचा समज होता. आता उदाहरणार्थ इंग्रजीमध्ये आपण धनगर लिहिलं तर मराठीमध्ये धनगर म्हणू शकतो. अनेक मंत्रालयाच्या कागदपत्रातून हे सिद्ध दिसतं की धनगर हे अनुसूचित जमातीच्या महाराष्ट्राच्या यादीवर क्रमांक 36 वर आहे, त्यामुळे ते ऑलरेडी आहेत.
उच्च न्यायालयातील याचिकेबाबत सरकार केवळ वेळ काढूपणा करून धनगर समाजाच्या रास्त मागणीला हरताळ फासत आहे. खरं तर 72,000 पदांची मेगा नोकर भरती अगदी तोंडावर आलेली असताना काही वर्षे ST आरक्षणाच्या प्रतीक्षेत असलेल्या धनगर समाजाच्या मुलांचा मुलींचाही न्याय्य हक्क केवळ राजकीय फायद्यासाठी हिरावून घेऊन त्यांचं कधीही भरून न येणारं नुकसान हे सरकार करत असल्याचंही शरद पवार यांनी सांगितलं.
आरक्षण जर हे STच्या पद्धतीचं धनगर समाजाच्या मुलांना मुलींना दिलं तर या परीक्षेमध्ये त्यांना बसता येईल आणि गुणवत्तेवर त्यांना त्या ठिकाणी काही जागा त्यांच्या पदरात पडतील.
आणि म्हणून याच्यामध्ये हा अध्यादेश काढावा. ही जी मेगा भरती आहे त्याच्यात आरक्षित ज्या जागा आहेत त्या आरक्षित जागेमध्ये या वर्गाच्यासाठी निर्णय घेण्याला पोषक वातावरण राज्य सरकारने तयार करावं, केंद्र सरकारने तयार करावं, ही मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पक्षाचा अध्यक्ष आणि आमचे सगळे सहकारी मिळून करतो आहोत.
सरकारनं धनगर आरक्षण अंमलबजावणीचा महामहिम राष्ट्रपतींचा अध्यादेश काढावा, महाराष्ट्राच्या अनुसूचित जमातीच्या यादीत 36व्या क्रमांकावर धनगर हेच आहेत असं प्रतिज्ञापत्र उच्च न्यायालयात द्यावं, कारण कोर्टामध्ये या याचिकेच्या विरोधात फक्त सरकारच आहे, इतर कोणतीही व्यक्ती, समाज, संस्था असं कोणीही नाही. सरकारनं सहकार्य केल्यास 1-2 तारखांमध्येच धनगर आरक्षणाचा मार्ग निघू शकतो असंही शरद पवार यांनी स्पष्ट केलं. त्याचबरोबर मुस्लिम समाज, मराठा समाज यांच्या आरक्षणाचा विषय विनाविलंब मार्गी लावावा असंही शरद पवार म्हणाले. दरम्यान मोदी सरकार सत्तेवर आल्यानंतर 2016 साली इंदू मिलच्या जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आंतरराष्ट्रीय स्मारक उभारण्यासाठी पंतप्रधानांनी भूमिपूजन केलं. आज याला 2 वर्षे लोटली, एक वीट देखील चढलेली नाही, असं हे फसवं सरकार आहे. याशिवाय यांच्या काळात दलितांवर अत्याचारही झाले असंही शरद पवार यांनी सांगितलं.
की मोदींनी प्रधानमंत्री असताना 2016 साली मुंबईला शिवाजी पार्कच्या जवळ इंदू मिल नावाची मिल आहे, तिथं बाबासाहेब आंबेडकरांचं आंतरराष्ट्रीय स्मारक बांधण्याच्या संबंधीची घोषणा करून त्याचं भूमिपूजन प्रधानमंत्र्यांनी केलं. आज त्याला 2 वर्ष होऊन गेली. त्या 2 वर्षामध्ये भूमिपूजन झालं, पण त्या ठिकाणी साधी वीज सुद्धा लागलेली नाही. आणि हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या स्मारकाच्या संबंधीची त्यांची अनाउन्समेंट आणि भूमिपूजन हा सोहळा हा जनतेच्या, विशेषतः आंबेडकरी जनतेच्या डोळ्यात त्यांनी धुळफेक केलेली आहे. आणि म्हणूनच अलीकडेच आंबेडकरी विचारवंतांनी पत्रकार परिषद घेऊन आगामी निवडणुकीमध्ये भारत देशाला मतदान करणार नाही अशी घोषणा केली. उदाहरणार्थ सुखदेव थोरात हे त्याच्यामध्ये होते. हे सुखदेव थोरात हे आपले युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन त्याचे अध्यक्ष होते. अशा अनेकांनी अशा प्रकारची मागणी केलेली आहे.
या पत्रकार परिषदेला आमदार गणपतराव देशमुख, माढा मतदारसंघाचे उमेदवार संजय शिंदे, माजी आमदार राजन पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे पाटील यांची उपस्थिती होती.